नमस्कार, Maharashtra Police News चोवीस मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे शहरासह ग्रामीण भागात मोबाईलची चोरी करणाऱ्या सरायताला काळेपडळ पोलिसांनी केली अटक. त्यांच्याकडून सतरा मोबाईल आणि दोन दुचाकी जप्त केल्या आहेत. तसेच सहा गुन्हेही उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. शंकर गणपत गायकवाड, राहणार तरवडे वस्ती, मोहम्मदवाडी असे अटक केलेल्याचे नाव आहे. चोरी झालेल्या मोबाईलच्या अनुषंगाने पोलीस हवालदार प्रतीक लाहीगुडे हे विश्लेषण करीत असताना मोबाईलचे लोकेशन तरवडे वस्तीवरील असल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार पोलीस अंमलदार लक्ष्मण काळे, विशाल ठोंबरे, महादेव शिंदे, नितीन ढोले यांनी तरवडे वस्ती येथून आरोपी शंकर गायकवाड याला ताब्यात घेत त्याच्याकडून दोन मोबाईल सापडले. त्याची चौकशी केल्यानंतर तो तरवडे वस्तीवर झोपडीमध्ये राहण्यात असल्याचे स्पष्ट झाले. त्याच्या झोपडीसमोर दोन दुचाकी उभ्या होत्या. त्यापैकी एका दुचाकीला पिशवी अडकवलेली होती. त्यामध्ये पोलिसांना सतरा मोबाईल मिळून आले. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आरोपी गायकवाडकडे दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. त्याने साथीदाराच्या मदतीने भारतीय विद्यापीठ police station, Kalepadal police station, Samarth police station, Bhigwan police ठाण्याच्या हद्दीतून मोबाईल चोरी केल्याचे सांगितले. ही कारवाई उपायुक्त राजकुमार शिंदेसाहेब, परिमंडळ पाच, पुणे शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, थांबा आता, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक अमर काळंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, प्रवीण काळभोर, अंमलदार अमर काळंगे, दाऊद सय्यद, अतुल पंधरकर, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे यांनी केली. वाहनाची बॅटरी चोरणाऱ्याला अटक. गाड्यांच्या बॅटरी चोरी करणाऱ्या शहीद रफिक शहा, वय एकोणवीस वर्ष, राहणार कोंढवा याला काळेपडळ पोलिसांनी अटक केली. अंमलदार शाहिद शेख व अतुल पंधरकर यांना मिळालेल्या माहितीवरून त्याला अटक केली. काळेपडळ पोलिसांची दमदार कामगिरी. काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील साहेब. अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा.